ओला दुष्काळ जाहीर करा आणि कर्जमाफी करा या मागणीसाठी जवळा बाजार येथे रास्ता रोको आंदोलन. जवळा बाजार औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथील परभणी हिंगोली रस्त्यावर जवळा बाजार बसस्टँड शेजारी आज शेतकरी बांधवांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जवळा बाजारसह हिंगोली जिल्ह्यांमध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात ढगफुटी आणि अतिवृष्टी झाल्यामुळे खरीप पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत. त्यामध्ये मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, तूर, केळी, हळद, ऊस आणि सर्व प्रकारची पिके नष्ट झालेली आहेत. काही फळबागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ते नुकसान काही मंडळात नसून संपूर्ण जिल्ह्यात झालेले आहे. जिल्हा प्रशासनाने मात्र जुलै ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टी पंचनामे अद्याप केलेले नाहीत. त्यातच आठ दिवसांपासून सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे जिल्ह्यात आणि सर्व पीक उद्ध्वस्त झालेले आहेत. जिल्हाधिकारी यांनी पंचनामे करण्याचे आदेश देखून देऊन देखील अद्यापही कोणत्याही तालुक्यात पंचनामे झालेले नाहीत. एकीकडे राज्य सरकारने पीक विम्याच्या निकषात बदल करून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेला आहे. केंद्र सरकारकडून अतिवृष्टीसाठी मिळणारी मदत देखील राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात बदल करून राज्यातील शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आहे. राज्यात शेतकरी जर वाचवायचा असेल तर राज्य सरकारने पीक विमा कंपनीच्या नियमात केलेले बदल तात्काळ दुरुस्त करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा आणि एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे तात्काळ नुकसान भरपाई करून द्यावी, असे या नियोजनात शेतकऱ्यांकडून महसूल विभागाला निवेदन देण्यात आले. संदीप भैया माटेगावकर मित्रमंडळ वसमत विधानसभा यांच्याकडून शेतकरी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाला जवळा बाजार परिसरातून खेड्यापाड्यातून मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव उपस्थित होते. आज जवळा बाजार येथे बाजार असतो, परंतु सर्व शेतकरी बांधव उन्हामध्ये दोन तास थांबून आंदोलन केले. या मोर्चाच्या अनुषंगाने अनेकांनी आपले मत मांडले. संदीप भैया माटेगावकर यांनी शासनावर आरोप केला की अगोदरच्या काळामध्ये शासनाकडून जातीय दंगली घडून येत होत्या, परंतु या शासनाने आता ओबीसी विरुद्ध मराठा जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम केल्याचं दिसून येत आहे, अशी शेतकरी बांधवांना संबोधित करताना सांगण्यात आलं आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांच्या पोराने नेत्याच्या मागे न लागता त्यांचे स्टेटस न ठेवता आपल्या वडिलांकडे लक्ष द्या, आपल्या वडिलांचे स्टेटस ठेवा, कारण त्यांच्या सततच्या रिपीट कारण त्यांच्या सतरंजा उचलण्यापेक्षा आपल्या वडिलांना मदत करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण आपले पीक आलं की त्यांचा भाव कमी होतो आणि आपण ते विकले की भाव वाढतो, अशी शासनाची धोरण आहेत. संदीपभैया माटेगावकर यांनी अनेक विषयांना हात घातला. सकाळी अकरा वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अनेक वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. महसूल विभागाला निवेदन देऊनही प्रमुख मागण्या करण्यात आल्या. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना तात्काळ पस्तीस हजार रुपये द्यावेत, पीक विमा योजनेत केलेले बदल तालुका रद्द करा, मौजे गुंडा तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथील पुराच्या पाण्यात मृत्यू झालेल्या महिलांना प्रत्येकी पंचवीस लक्ष देण्याची तरतूद करावी. हिंगोली जिल्ह्यात पुराच्या पाण्यामुळे अनेक जनावरं वाहून गेली, त्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी. रिपब्लिकन सेना तालुका अध्यक्ष पंडित सूर्यता यांच्याकडून या शेतकरी आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. प्रहार पक्षाकडून जाहीर पाठिंबा देण्याचे सांगण्यात आले.
आंदोलनकर्ते संदीप माटेगावकर, लिंबाजी अंभोरे, अंगद गोफनवाड, श्रीपती लोंढे, राजू चव्हाण, लक्ष्मण दशरथे यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. जवळा बाजार पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक कैलास भगत यांच्याकडून बंदोबस्त ठेवण्यासाठी आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी राहुल वाघमारे सह श्रीहरी अंभोरे पाटील, जवळा बाजार.